हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, आजचा वार सांगते, शुक्रवार आहे आणि टायमिंग आहे सकाळचं बघा. तर आज होती पौर्णिमा, त्याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमा होती आज. आज हे पौर्णिमेचं रुटीन बघू शकताय. स्वयंपाक वगैरे आवरला, आज चपाती पण बनवलेल्या आणि भाकरी पण बनवलेला. आणि आज मी ना पौर्णिमेच्या व्रताला सुरुवात करते, सत्यनारायणच्या पूजेला. तर माझा होता उपवास, त्यामुळे ना दोघा तिघांचे म्हणजे दोघा तिघांचा स्वयंपाक केला, डब्बा वगैरे झालं आणि घरी खाण्यासाठी भाकरी वगैरे बनवलेले आणि डब्यासाठी चपात्या. पिठं दोन्हीही संपलेली होती, बाजरीचंही आणि गव्हाचंही. ज्वारीचं थोडं शिल्लक होतं. तर दोन्ही डबे मी घासायला काढलेले आहेत. जसे की आता दिवाळीमध्ये इतके डबे खराब होतात ना, म्हणजे प्रत्येकच डबे झालेले आहेत घासायला, म्हणजे आलेले आहेत भांड्याचे रॅक वगैरे, पण हे पिठाचे डबे तर घासून घेतले, ते सुकायला ठेवलेलं आहे. दळण दोन्हीही करायचे आहेत, पण आज मी फक्त बघा ताईंनो गव्हाचं दळण करणार आहे. किचन ओटासुद्धा वरचेवर घेतलेला आहे आवरून. स्वयंपाक झालेला आहे, भाजी चपाती आणि भाकरी पण बनवलेल्या होत्या आणि भांडे खूप सारे जेवढे काय होते तेवढे सगळे असे घासून घेतले. इकडं गव्हाचं दळण वगैरे करून घेतलं आणि गिरणी लावायला आलेली. गव्हाचं दळण गिरणीमध्ये टाकलं आणि गिरणीला काय झालं, लोडवर आली. सकाळपासून ट्राय करत होते, पण असं वाटलं की नाही का लाईट वगैरे व्होल्टेज कमी आहे, लाईट डीम असेल, तर त्यामुळे जाऊ दे जाऊ दे बघता येईल. एक तास झालं, दोन तास झालं, गिरण काय स्टार्टच होत नव्हती. मग नंतर ते पूर्ण दळण त्याच्यातून काढलं. जो घास म्हणतात ना अडकला जातो, तर त्या पद्धतीने झालेलं. त्याच्यातल्या गिरणीमध्ये ना घास अडकलेला होता. मग सगळं दळण त्यामध्ये जेवढं काय टाकलेलं होतं ते काढलं, गिरण पूर्णपणे साफ केली, त्याच्यामध्ये घास अडकलेला होता तो सगळा असा काढला आणि त्यानंतर पुन्हा गिरण स्टार्ट केली रिकामीच आणि मग पुन्हा दळण टाकलं. त्यानंतर गिरणी चालू झाली आणि गव्हाचं दळण दळलं गेलं. तर बाजरीचं दळण बघू आता, म्हणजे नाही का लगेच दुसऱ्या दिवशी मी करेन. तर बाजरीचं दळणाला कसं भाकरी एवढं काय कोणी खात नाही, गव्हाचं सारखं लागतं घरामध्ये पीठ, तर त्यामुळे गव्हाचंच आज चांगलं सात आठ किलो तरी मी दळून घेतलं. तर विकतचे गहू असतात मग त्यामध्ये काही खडा वगैरे काहीच म्हणजे घाण नसते, फक्त चाळण मारायची, म्हणजे चाळून घ्यायचं आणि लगेच दळण गिरणीमध्ये टाकून द्यायचं. इकडे समीक्षा म्हणजे स्कूलला जायला तिला थोडासा टायमिंग होता, त्यामुळे ना शिवरुद्रासोबत ती खेळत होती. आज पौर्णिमा असल्यामुळे ना आणि घरातली पण स्वच्छता, साफसफाई, झाडू, फरशी, देवपूजा हे सगळी कामं होती. त्याचबरोबर मूग जे काल मी भाजून ठेवलेले होते ना ते सुद्धा मला निवडायचे होते. वर्षभरासाठी जे काही आपल्याला भाजीला बघा कडधान्य आपण घरामध्ये साठवतो, तर ते मूग मी काल भाजून ठेवलेले आणि निवडणं काही झालंच नव्हतं. मग ते आत्ता बघा मूग मी निवडायला घेतलेले आहेत. मूग निवडायला खूप म्हणजे त्याच्यामध्ये किचकटपणा होते, परत केरकचरा, परत किडलेले मूग, बरेच सारा सगळं घाण झालेलं होतं. मग सगळं असं स्वच्छ एकदम मोठे मोठे असे नाही का चांगले चांगले मूग सगळे असे एकत्र म्हणजे स्वच्छ निवडले, सुपामध्ये पाखडले, त्याचबरोबर घोळले की चांगलं मस्त असं मूग होतात. तर मूग पण खूप सारे होते ना, त्यामुळे असं वाटतं ना ते एकदा का त्याला भुंगा जर लागला तर मग ते खायला पण म्हणजे येत नाही आणि काहीच नाही, मग ते टाकून द्यावं लागतं, इतकं म्हणजे ते खराब होतं. तर मुगाला मात्र पटकन असं भाजून ठेवावं लागतं, तरच ते मूग स्वच्छ नीटनेटकं म्हणजे घरात राहतात. त्याच्यामध्ये केर कचरा जर असेल ना तर ते पटकन भुंगा लागतो. मूग थोडेसे ओलेच होते त्यामुळे की काय काय माहिती जरासं भुंगा लागलेला होता. तर कचरा बघू शकता इतका निघालेला आहे. आणि मूग सगळे निवडून घेतले आणि पुन्हा पातेल्यात भरून ठेवले, कारण की जी भरणी होती ती घासून अजून म्हणजे वाळत होती. डब्या सकाळी ना डब्यांसोबतच मी घासून वाळायला ठेवलेली, तर ती भरणी घासून म्हणजे नाही का वाळून झाली. आणि त्यानंतर इथे बघू शकताय ती भरणी मी पुसून घेतली आणि आता मूग पहिलं भरून ठेवते भरणीमध्ये. म्हणजे हे एक काम म्हणजे झालेलं आहे आपलं वर्षभर, नो टेन्शन. आता कधी आपल्याला एका दिवशी भाजी असेल नसेल तर त्या दिवशी हे मुगाची भाजी बनवता येते. आणि भाजून ठेवलेले मूग ना बघा आपल्याला कधी मध्ये असं काही खावंसं वाटलं ना तर असं वाटीभर नाही का वाटीत एकामध्ये घेतलं आणि खात बसलं, तोंडाला पण खूप छान चव येते, त्याचबरोबर खायलासुद्धा खूप भारी लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची की मूग खाल्लेले खूप हेल्दी असतात, त्याच्यामध्ये खूप सारं प्रोटीन असतं. तर आता आज तर मी साडी वगैरे बदलली बघा ताईनो, घरातली सगळी कामं झाली, साफसफाईची जी काय होती ती. आणि म्हटलं चला आज पौर्णिमेची जी काही पूजा आहे ना मस्तपैकी साडी वगैरे घालावी आणि पांढऱ्या रंगाची साडी खूप छान दिसते असं पूजा वगैरे असेल तर. तर इकडे आता घरातली देवपूजा पहिली करून घेते. घरातली देवपूजा करायला सुद्धा बराच सारा वेळ लागतो, पण आज जरा पटपट पटपट हात उचलून म्हणतात ना, आणि एकदा का आपल्याला माहिती असतं ना पूजा कशा पद्धतीने करायची, कुठे काय ठेवायचं, कसं कधी काय करायचं, त्याच्यामुळे ना पटकन आवरून घेतली. अगदी पाच ते दहाच मिनिटात आज पूजा पटापटापटा आवरून घेतली. असं म्हणतात ना वंबाळून काढणे, त्या पद्धतीनं पटपट देवपूजा आवरून घेतली. कामच सांगते ताईनो, आपण एखाद्या दिवशी वेळ खरंच खूप वेळ देऊन देवपूजा करतो, पण एका दिवशी म्हणजे काही सणसुद्धा असू दे, अशी एखादी पौर्णिमा असू दे, त्यावेळेस ना घरातले सुद्धा कामाचा लोड येतो आणि ही मध्ये सणासुदीचं सुद्धा म्हणजे नाही का असतं. तसंच आज माझं झालेलं, मध्येच घरातली तर सुद्धा कामं आलेली आणि ही पौर्णिमेचं व्रतसुद्धा आजपासून मी चालू केलेलं, त्याच्यामुळे इतकी धावपळ ना. तर असो देवपूजा मात्र पटकन आवरून घेतली, कलशसुद्धा बदलला, नारळ स्वच्छ धुतला आणि नारळसुद्धा बघा नाही धुतला नाही हो त्याला म्हणजे नाही का बदललं पाणी वगैरे, तर तो सुकून जातो, वाळून जातो. तर त्यालासुद्धा पाणी कलशातलं पाणी बदलणं, नारळ धुवून घेणं स्वच्छ, तर ते सुद्धा करावं लागतं. धूप दीप सगळं असं ओवाळून घेतलं आणि तिथला ना चौरंग मला काढायचा होता, म्हणजे नाही का आता सत्यनारायणची पूजा करायची म्हटल्यानंतर चौरंग पाहिजेच आणि माझ्याकडे ना एकच चौरंग आहे आणि तो मी इथं टेबलवरती ठेवला आहे आणि त्याच्यावरती देवघर ठेवलेलं आहे. तर तो चौरंग काढून घेतला आणि देवघर खाली ठेवलं. देवघर जरा आता खाली ठेवल्यामुळे असं थोडंसं माझ्यापेक्षा खाली वाटत होतं, तर असं सवय नसल्यावर तसं होतं बघा ताईंनो. सगळी देवपूजा करून घेतली, धूप दीप अगरबत्ती कलशाला मस्तपैकी म नारळाला त्याला मळवट वगैरे भरून घेतला. नारळाला मळवट भरला ना खूप छान वाटतं, तर तो मळवट वगैरे छान असा भरून घेतला आणि कापूर लावला पहिला घरामध्ये. कापूरदानी आहे ना लाईटवरची, तर ती पहिली लावून घेतली. खूप छान देवपूजा करायला सुरुवातीलाच लावून द्यायचं, तो देवपूजा करेपर्यंत घरामध्ये पण छान असा सुगंध दरवळतो आणि घरामध्ये ना सकाळ संध्याकाळ कापूर जाळलेला खूप चांगला असतो. तर मी ना भीमसेनी कापूर जाळते घरामध्ये सकाळ संध्याकाळ. कापूरदानी आहे तिथं देव देवघराच्या वरतीच, तर एका व्हिडिओमध्ये मी दाखवलेली होती ताईंनो. पाण्यातलं कासव आहे, मग ते सुद्धा पाणी स्वच्छ बदलून स्वच्छ धुवून ते पण ठेवून दिलं. तर अशा पद्धतीने बघू शकता ही सकाळची देवपूजा झालेली आहे. त्यानंतर खूप उशिराने म्हणजे संध्याकाळी पाच साडेपाच वाजता बघा, म्हणजे पाचच वाजले असेल, साडेपाच पण नाही, पाचच्या अगोदरचंच हे टायमिंग होतं. तर म्हणजे सुरुवात तर मी खरं तर चार वाजल्यापासून म्हटलं चला आता आवरायला घ्यावं. पौर्णिमेची पूजा मी पहिल्यांदाच करते, तर पहिल्यांदा मी सुरुवातीला पुस्तक वाचून घेतलं, म्हणजे त्यामध्ये कशा पद्धतीने पूजा करायची आहे की काय, त्यामुळे ना चार वाजल्यापासून सुरुवात केली. तेव्हा कुठं हे पाचचं टायमिंग बघा मला ते पूजाला किंवा व्हिडिओ स्टार्ट करायला म्हणजे लाग झालेलं. तर आता इथे पाच वाजताना मी जागा पण स्वच्छ पुसून घेतली. तर फरशी वगैरे मी पुसून घेतलेलीच होती, पण आता नाही का पूजा मांडायच्या वेळेला पाणी शिंपडून फरशी पुसून घेतली, कपडा मारून घेतला आणि त्याच्यावरती ना एक स्वस्तिक काढलेला आहे आणि स्व त्या स्वस्तिकवरती हळदी कुंकू टाकलेला आहे. आणि आता ही पूजा आपली सुरुवात झालेली आहे, तर स्वतःच्या कपाळाला पण थोडंसं हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि त्यानंतर चौरंग त्यावर ठेवायचा आणि चौरंगावर ना एक कोरा कपडा हातरायचा आहे. अशा पद्धतीने लाल रंगाचा एखादा ब्लाऊज पीस वगैरे कोरा एकदम हातराय हातरायचा, रंगीत नको आहे म्हणजे नाही का त्याच्यावरची डिझाईन वगैरे असं नाही, अशा पद्धतीने कोरा हातरायचा आहे किंवा मग पांढरा शुभ्र रुमाल तुम्ही हातरू शकता. नंतर इथे टाकून दिलं त्याच्यावरती चौरंगावरती आणि त्यानंतर त्याच्यावरती ना गहू ठेवायचे. तर ताईनं तुम्हाला ना मी पूजेची मांडणी सांगते. पौर्णिमा म्हणजे दर महिन्याला पौर्णिमेची पूजा कशा पद्धतीने करायची किंवा पौर्णिमेची मांडणी कशी, ह्या पूजा सत्यनारायण पूजेची मांडणी कशा पद्धतीने करायची. तर बघू शकता चौरंग मांडला, त्याच्यावरती कोरा ब्लाऊज पीस टाकलेला आहे आणि त्याच्यावरती मुठभर असे गहू गव्हाची रास ठेवायची. त्यानंतर जो काही सत्यनारायणचा आपण फोटो आणलेला आहे तो तिथं ठेवायचा आणि त्या फोटोखाली अक्षदा थोड्याशा ठेवून द्यायच्या आणि त्या अक्षदावरती फोटो ठेवायचा. तर मग देवपूजा म्हणजे आपण सुरुवात करताना अग्नीला साक्षी देऊनच करतो, तर दिवे लावून घ्यायचे, देवघरातला सुद्धा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि ते सुद्धा आपण एक समई लावून द्यायची. तर दोन्ही बाजूला मी समया वगैरे लावून दिल्या. त्यानंतर कलश पाण्याने भरून घेतलेला आहे, त्यामध्ये हळदी कुंकू एक रुपयाचं नाणं, त्याचबरोबर एक फूल टाकायचं, अक्षदा टाकायच्या आणि कडेने पाच हळदी कुंकवाचे बोटं वडून घ्यायचे खालच्या बाजूने असे वरपर्यंत. तर त्याच्यावरती ना आंब्याचा ढाळा किंवा पाच विड्याची पानं ठेवायची आणि त्याच्यानंतर जे काही थांबण आपण घेतलेलं आहे ते थांबण ठेवायचं. थांबण आपलं पितळेचंच असावं. तर ते थांबणामध्ये ना आपल्याला अखंड तांदूळ टाकायचे आहेत, साधारण एक वाटीभर असे टाकायचे, अर्धे ताट होईल असं टाकायचं त्यामध्ये तांदूळ. आणि त्या तांदूळ ठेवल्यानंतर त्या तांदळावर आपल्याला ब बालकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. पूजेला बसण्याआधी ताईंनो मी सांगते, पूजेला लाग लागणारं जेवढं काही साहित्य असेल ना तेवढं घेऊन बसायचं, म्हणजे उठ बस असं करावं लागत नाही. आता इथं बघू शकता मी साहित्य सगळं घेऊन बसलेले, पण बालकृष्णाची मूर्तीच राहून गेली ती देव देवघरामध्ये. तर ती घेतली आणि ती ठेवण्या अगोदर ना ते तांदळावरती ना हळदी कुंकू टाकायचं आणि स्वतःच्या कपाळाला सुद्धा लावायचं. प्रत्येक वेळेस आपण ज्यावेळेस देवाला हळदी कुंकू लावतो ना तर त्यावेळेस आपल्याला सुद्धा लावायचं. तर तिथं लगेच मग हळदी कुंकू टाकून बालकृष्णाची मूर्ती ठेवून दिली. आणि सकाळीच म्हणजे नाही का आपण देवपूजा वगैरे करतो, त्यामुळे ना आता बालकृष्णाला आपण स्नान पुन्हा घालायची काही गरज नाही. आणि जरी तुम्ही सकाळी जर आपण देवपूजा केली नसेल तर बालकृष्णाला आवर्जून तुम्ही अभिषेक वगैरे घालून, स्नान घालून, मग नवीन वस्त्र घालून तिथे तुम्ही पूजेमध्ये मांडून ठेवू शकता. तर आता इथे ब बालकृष्णाची जी काही पूजा आहे ना ती झालेली आहे बघा. बालकृष्ण हळदी कुंकू, अष्टगंध, फुल व्हायचं, तर अक्षदा व्हायच्या. त्याचबरोबर त्यांना जे आवड आवडते ती तुळशीची पानं म्हणजे तुळशीपत्र, तर ते ठेवायचं, ते व्हायचं. आणि जो काही फोटो ठेवलेला आहे सत्यनारायणचा त्या फोटोला पण हळदी कुंकू, अक्षदा, फूल आणि तुळशीपत्र, तुळस व्हायची आहे. तर अशा पद्धतीने ही पूजा करून घ्यायची. आणि त्यानंतर ना आपल्याला सहा विड्याची पानं म्हणजे लागणार आहेत, तीन जोड पानं म्हणजेच आपल्याला सहा विड्याची पानं बघू शकताय तीन ठिकाणी ठेवलेली आहेत. प्रत्येक एका ठिकाणी दोन दोन पानं अशी म्हणजे जोड पानं ठेवलेली आहेत. आणि देठाचीच पानं घ्यायची, देठ असलेली पानं. त्याचबरोबर त्या पानावरती ना एक एक सुपारी ठेवली, त्या सुपारीच्या खाली अक्षदा ठेवायच्या आहेत. आणि जी पहिली सुपारी ठेवलेली आहे ना ती गणपती बाप्पाची आहे, दुसरी सुपारी जी आहे कुलदेवतेची आहे आणि तिसरी आहे ती वरुण देवतेची आहे. तर अशा पद्धतीने ही तीन सुपाऱ्या ठेवायच्या, तिन्ही सुपारीची पंचोपचार पूजा करायची आहे. त्या पुस्तकामध्ये ना कशा पद्धतीने पूजा करायची काय आहे ते सगळं दिलेलं आहे. हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, फूल व्हायचं आणि त्यांना नैवेद्य दाखवायचा. प्रत्येक देवतेला आपण वेगवेगळा नैवेद्य करू शकत नाही, म्हणून तिथे आपण फळं वगैरे ठेवायची. तर फळांचा नैवेद्य म्हणजे सगळ्या देवांना होतो. तर त्यानंतर बघू शकता इथं आता संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा, आता आपल्याला पोथी वाचायची आहे, तर पोथी वाचण्या अगोदर संकल्प करून घ्यायचा. तर संकल्प कसा करायचा ताईंनो मी सांगते. उजव्या हातामध्ये एक फूल, पाणी आणि अक्षदा घ्यायच्या आणि आपलं नाव सांगायचं, आपलं गोत्र सांगायचं आहे, आपण राहतो कुठे त्या गावाचं नाव सांगायचं आहे. आणि जो काही आपण मनामध्ये जी काही आपली इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी आपण पूजा ही करतोय ती इच्छा बोलायची आहे. आणि ती इच्छा बोलल्यानंतर ते पाणी जे आहे ते तामणामध्ये खाली सोडून द्यायचं आहे. दुसरं पाणी घ्यायचं ते पण सोडायचं आणि दुसऱ्यांदा पाणी घेऊन ते पाणी आपल्या डोळ्यांना, दोन्ही डोळ्यांना लावायचं आणि थोडंसं असं डोक्यावरून फिरवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हा संकल्प करायचा आहे. तर मी असा संकल्प केलेला आहे. तर बघू शकता संकल्प वगैरे झाला. त्यानंतर जे काही आपण पुस्तक आणलेलं आहे ते पुस्तक ठेवायचं त्या पूजेमध्ये. एक श्रीफल ठेवायचं, कलश पण ठेवू शकता. मी इथं श्रीफल ठेवलेलं आहे, म्हणजे आपलं नारळ वगैरे, नारळ एक ठेवून द्यायचा, त्या नारळाला पण हळदी कुंकू वगैरे लावायचं. आणि पुस्तक जे आणलेलं आहे त्या पुस्तकाला पण हळदी कुंकू, अष्टगंध आणि अक्षदा वाहून ना तिथं पूजा करून त्या पूजेमध्ये ठेवून द्यायचं. आणि ह्या या पूजेमध्ये ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चौरंगाला ना चारी बाजूने आंब्याचे ढाळे लावायचे आहेत. तर अशा पद्धतीने ही सत्यनारायणची पूजेची मांडणी केली जाते. तर पूजेमध्ये सगळ्यात मान जो आहे तो रांगोळीला. आपण सुरुवातीला सुद्धा रांगोळी थोडीशी काढलेली होती, पण पूजा झाल्यानंतर सुद्धा कडेने थोडीशी रांगोळी काढल्याशिवाय पूजा पूजा जी आहे ती परिपूर्ण होत नाही. तर थोडी का होईना पण कलर म्हणजे रांगोळी काढायची, त्यामध्ये थोडेसे कलर भरायचे, हळदी कुंकू टाकायचं. आणि ताईनं तुम्हाला सांगते, मी अगरबत्तीना पूजा करताना अजिबात जवळ शेजारी ठेवत नाही. मी अगरबत्ती धूप जे आहे ते देव देवघरापुढे लावलेलं आहे. देव देवपूजा करताना फक्त एक दिवा आपल्या बाजूला म्हणजे असेल ना तरी बास होतो. अगरबत्ती मी सगळ्या शेवटी लावते, कारण की बऱ्याच वेळा असं होतं आपण अगरबत्ती लावतो आणि का आपल्या न कळत साडीला खालून कधी लागलं म म्हणजे अगरबत्ती लागलेली पण कळत नाही, तर असं होतं. त्यामुळे ना इथे बघू शकता ही एवढी पूजाची मांडणी झाली आणि व्हिडिओ काढताना लक्षात आलं की अगरबत्ती धूप वगैरे राहिले, तर ते लावून घेतलं आणि साखरेचा प्रसाद ठेवला आहे, घंटी ठेवली, त्याचबरोबर पिण्याचा पाण्याचा गडू जो आहे तो ठेवून दिला, तुपाच्या दोन वा तुपाचे दोन दिवे लावले. आरती पण आपल्याला करायची आहे, तर आरतीचं ताटसुद्धा करून घ्यायचं. आणि बघू शकता हे अशा पद्धतीने आपली ही पूजा झालेली आहे. फोटोला हार असेल तर हार लावा, नाहीतर मग असं एखादं फूल प फोटोला म्हणजे ठेवून द्या व्हा. आणि प्रत्येक जे काही पूजेमध्ये आपण वस्तू ठेवलेली आहे ना त्या वस्तूला हळदी कुंकू लावायचं, पाया पडायचं. तर अशा पद्धतीने ही पूजा झालेली आहे. त्यानंतर हे पुस्तक जे आहे हे पुस्तक आपण जे पाच अध्याय आहेत ते वाचायला घ्यायचे आहेत. तर या पुस्तकाला हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, नमस्कार करायचा, सगळ्या पूजाला देवांना नमस्कार करायचा आणि हे पाच अध्याय वाचायला सुरुवात करायची. तर ही मी पूजा आता दर पौर्णिमेला, दर महिन्यातल्या पौर्णिमेला येणाऱ्या पौर्णिमेला ही पूजा करणार आहे. अशा पद्धतीने मांडणी मांडणार आहे. आणि आता पहिल्यांदाच आपण ज्यावेळेस पूजा ही मांडणी करतो, पुस्तक वाचतो, त्यावेळेस ते पुस्तक वाचायला उच्चार त्या पुस्तकातले करायला ना शब्द उच्चार तर ते थोडेसे अवघड जातात, पण एकदा का सवय झाली ना तर ते सोपे वाटतात. पण परत
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः. ओम नमो जी गणनाथा, तुझे चरणी ठेवू माथा. श्री सत्यनारायणांची कथा वदवी आता स्वामी या, नमो तुझला सरस्वती. आदि माया लावण्य ज्योती, तुझ्या वरे मला स्फूर्ती. यावी कथानुसंधानी आता नमो गुरुदेवता. योगी राज सुखदाता, कृपा करुणी मज अनाथा. जो का स्वामी माझा तू, नमो आदिनारायणा. जो विश्वव्यापी निरा.
तर पुस्तकातले पाच अध्याय म्हणून घ्यायचे. त्यानंतर पुस्तकाचे पा म्हणजे अध्याय पाच अध्याय झाल्यानंतर सत्यनारायणची आरती आहे ती आरती म्हणायची, गणपती बाप्पांची पण आरती म्हणायची. आणि त्यानंतर बघा इथे मी शिरा बनवायला आलेले आहे, प्रसाद वगैरे बनवायचा आहे. प्रसाद मी सुरुवातीला बनवलेला नव्हता, तर म्हटलं चला पूजा झाल्यानंतर बनवून घ्यावं, कारण की वेळ होता बराचसा. मी चार सा पाच वाजता मी पूजाला सुरुवात केलेली, तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत माझी पूजा झालेली. खरं तर या पूजेला एवढासा वेळ लागत नाही, पण आपला असताना व्हिडिओ शूट कुठं आता पहिल्यांदा पूजेची मांडणी करतो, त्यामुळे थोडासा इकडं तिकडं साहित्य जमा करणं नाही का, यामध्ये थोडासा बराचसा वेळ जातो. तर पुस्तक वगैरे सुरुवातीला पहिल्यांदा आपल्याला वाचून घ्यावं लागतं आणि त्यानंतर ते तशा पद्धतीने पूजा करायची.
तर त्यामध्ये माझा बराच वेळ गेला. नंतर अशी ही पूजा वीस पंचवीस मिनटामध्ये सगळी अशी पूजा होते. अर्ध्या तासामध्ये सगळं पूजेचं पुस्तक वाचून पूजा मांडणी होऊन जाते, त्याला काही फारसा असा वेळ लागत नाही. तर तिकडे प्रसाद बनवायला आलेली आहे. प्रसाद आता आपल्याला जो काही शिऱ्याचा बनवायचा आहे तो सव्वाच्या प्रमाणात बनवायचा आहे. सव्वा चमचा, सव्वा वाटी, असं सव्वा किलो अशा प्रमाणात बनवायचा आहे सत्यनारायणचा प्र म्हणजे प्रसाद जो बनवतो तो. तर मी सव्वा पेला बघितला असेल तुम्ही आता व्हिडिओमध्ये, तर तो सव्वा पेला प्रसाद म्हणजे रवा घेतलेला आहे आणि तुपामध्ये तो भाजायला टाकलेला आहे. ज्यावेळी सत्यनारायणचा आपण प्रसाद बनवतो ना, तूप वगैरे भरपूर टाकायचं, खूप छान असा खूप सारा तूप टाकून छान असा शिरा बनवायचा. तर पाणी टाकून मस्तपैकी मिक्स करून घेतला आणि त्यानंतर साखर टाकली. साखर टाकूनसुद्धा मिक्स करून घेतलं. मस्तपैकी हा शिरा झालेला, अगदी रवा दाणेदार असा शिरा झालेला. तर आता संध्याकाळी जेवणाचा सुद्धा टायमिंग होता. स्व संध्याकाळ स्वयंपाक पण बनवायचा होता आणि देवाला प्रसाद नैवेद्य सगळं असं बनवायचं होतं. पण आता संध्याकाळ स्वयंपाक जो आहे तो ताईनं मी नाही शेअर केलेला. तर आता चला इथे एवढा शिरा वगैरे बनवून घेते. मुलांची इकडं गडबड चालू होती आणि मुलांना मुलांचं सांगते ताईनं तुम्हाला, मी ज्यावेळेस पुस्तक म्हणजे पाच अध्याय वाचत होते ना तोपर्यंत मुलं माझ्या बाजूला बसलेली होती. पाची पाचीचे अध्याय सगळे पूर्ण मुलांनी ऐकले. त्यानंतर आरती आम्ही तिघांनी केली, त्याचबरोबर पाया पडले, सगळं झालं. आणि आता इतकी दंगामस्ती घरामध्ये चालू केलेली ना काही विचारूच नका. तर असो, किती वेळ त्यांनी तर शांत बसायचं ना, तर असू द्या. इकडे आता आपण ना नैवेद्य जो घेतलेला आहे तो मी एका वाटीत काढून घेतला आणि त्याच्यावरती तुळशीपत्र ठेवलं आणि नैवेद्य दाखवताना त्याच्या खाली ना भरीव चौकोन किंवा स्वस्तिक काढायचं, त्याच्यावरती ह्या नैवेद्याच्या प्रसादाची वाटी ठेवायची आणि पाणी फिरवून तीन वेळा नमस्कार करून घ्यायचा आहे आणि नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं. तर तुळशीपत्र ठेवूनच भगवान विष्णुदेव नैवेद्य म्हणजे प्रसाद ग्रहण करतात, तर त्याशिवाय ते ग्रहण करत नाहीत. मी पुन्हा एकदा त्यांना नाही का पाया पडायला लावलं, अष्टगंध म्हणजे लावायला सांगितलं. तर म्हणलं व्हिडिओ मुलांचे घेतलेले नव्हते, तर म्हणून मग त्यांना मी सांगितलं होतं परत क घ्यायला. तर मुलांना पण नाही ताईनं व्हिडिओमध्ये जास्त असं यायला आवडत, तर असू द्या एखाद्या दिवशी चालतं असं मी घ्यायला म्हणजे यायला सांगते त्यांना व्हिडिओमध्ये. तर सात्विक बघू शकता किती लाजतोय.
तर चला ताईंनो, पौर्णिमेची पूजा मांडलेली आहे. आज पहिल्यांदाच पूजा मांडली, तर म्हणजे पहिलीच पौर्णिमा आहे. तर चला असो, खूप छान प्रसन्न वाटतंय. झालं आता प्रसाद वगैरे नैवेद्य दाखवून झाला. इकडे समीक्षा बसली. तर आता नैवेद्य वगैरे दाखवून झाला, शिऱ्याचा प्रसाद केला होता. सव्वा सव्वाच्या प्रमाणात करतात, मग सव्वा चमचा, सव्वा वाटी किंवा सव्वा किलोच्या प्रमाणात करायचा. तर चला, आणि तो प्रसाद आपण घरच्यांनीच खायचा, बाहेर नाही द्यायचा. तर असो, आजच्या व्हिडिओचा इथंच करते एंड. बाय सर्वांना. आजचा व्हिडिओ कशी वाटला, कसा वाटला आणि पूजा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.